नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सोमवारी 6 ऑक्टोबर रोजी शरद पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. आईने मुलांवरून ओवाळून टाकायचे आहे किंवा उतरवून टाकायचे आहे ही एक वस्तू मुलांच्या सर्व इच्छा आकांक्षा आहे तर त्या पूर्ण होतील. 6 ऑक्टोबर रोजी सोमवारी शरद पौर्णिमा आलेली आहे. तर शरद पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा काही ठिकाणी याला बघा करवा चौथ देखील म्हटलं जातं. तर या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली होती म्हणून हा दिवस देवी लक्ष्मीचा दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी देवी लक्ष्मी खूप आनंदी असते. रात्री चंद्र प्रकाश ही पृथ्वीवरती सर्वांना भेट द्यायला येते. देवी लक्ष्मीचा ज्या असते कोणता भक्त आपली सेवा उपासना करत आहे आणि आपली सेवा जो भक्त करत आहे त्याच्यावर देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि कृपा आशीर्वाद देते. त्यामुळे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपल्याला हा उपाय आहे तर करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी अनेक सेवा उपाय देखील केले जातात. असाच एक उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सोमवारी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून उतरवून किंवा ओवाळून टाकले मुलांचे सर्व दोष अडचणी मार्ग आहे तर ते रिकामे होतील. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, मुलांची कोणती वस्तू उतरवून टाकायची आहे, नंतर त्या वस्तू तुम्हाला काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी आलेली आहे. तर 6 ऑक्टोबरला ही पौर्णिमा आहे. तर आपल्याला सोमवारीच पौर्णिमा आहे तर ती साजरी करायची आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षा पौर्णिमेला ही कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर रोजी आलेली आहे. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सोमवारीच कोजागिरी पौर्णिमा आहे, त्या दिवशीच तुम्ही बघा सत्यनारायण देखील करायचा आहे. तो दिवस आपल्याला कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी असणार आहे. आपण कोजागिरी पौर्णिमेची जी पूजा करायची आहे ती देखील सोमवारी रात्री आपल्याला करायची आहे आणि ही पूजा आपल्याला रात्री 12 ते 12:30 दरम्यान करायची आहे. हा उपाय आपण देखील सोमवारीच करायचा आहे. तिथीनुसार कोजागिरी पौर्णिमा ही सोमवारी असणार आहे. त्यामुळे मुलांचा उपाय जो आहे तर तो देखील आपल्याला सोमवारी संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत कधीही हा उपाय आपण करू शकतो. तर दर महिन्याच्या पौर्णिमेला देखील आपण हा उपाय करू शकतो. कोजागिरी पौर्णिमा ही सर्वश्रेष्ठ पौर्णिमा मानली जाते आणि पौर्णिमेचा म्हण किंवा अमावस्या दिवशी मानवी शरीरातील पाण्याची पात ही कमी अधिक होत असते. त्यामुळे बरेच मानसिक समस्या अनेक लोकांना आहेत तर त्या येत असतात. त्यामुळे तुम्ही मुलंही आपल्या घरी असतील तर मुलांना पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपले मुलं किरकिर चिडचिडपणा करत असतील, व्यवस्थितपणे खातपीत नसतील, मोठे मुलं असतील तर ते हट्टपणा करत असतील, चिडचिड करत असतील, त्यांना ऐकत नसतील किंवा अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल तर हे जे काही दोष आहेत तर लागलेले असतात तर ते दूर व्हावे यासाठी उपाय करावेत. आणि ही काही विशिष्ट तिथी आहे तर कोजागिरी पौर्णिमेला सांगितली जाते. प्रमाणात सर्वश्रेष्ठ पौर्णिमा ही मानली जाते. या पौर्णिमेचे तुम्हाला मुलांना कितीही तरी पटीने लाभ आहे तो नक्की मिळतो. हा उपाय आपण मुलं साठी करायचा आहे किंवा मुलींसाठी करायचा आहे. भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते तर ही हॉस्पिटलची असते किंवा स्मशानभूमीमध्ये असतात तर ते आपल्याला मुलांमध्ये आलेले असेल किंवा त्यामध्ये बदल करायचा असेल, मुलांना आपल्याला वागणुकीमध्ये बदल होत असेल किंवा मुलं ऐकत नसतील, अभ्यासामध्ये खूप हुशार असतात पण अचानक पण ते अभ्यास करत नसतील, बंद करत झाला असेल किंवा त्या चिडचिडपणा करत असतील, घरातल्यांचं कुणाचं ऐकत नसेल, हट्टीपणा करत असतील, त्याचबरोबर ते सतत आजारी पडत असतील, वारंवार आजारी पडलेले असतात किंवा छोटे मुलं चिडचिडपणा किंवा किरकिर करत असतात, अभ्यासात प्रगती कुठेतरी थांबली आहे, म्हणून हा उपाय जो आहे तो प्रत्येकाने आपल्या मुलांसाठी आवाज करावा. एक मुलगा असेल, दोन मुलं असेल, तीन मुलं असेल, प्रत्येकासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. फक्त मुलींचा मासिक धर्म असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय तुम्ही करायचा नाही किंवा आईला मासिक धर्म असेल तर तिने देखील आपल्याला हा उपाय इतर कुणाला करायचा आहे. प्रत्येकाने हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तर संध्याकाळचे दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय जो करायचा आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी संध्याकाळी 7:30 ते 7च्या दरम्यान करायचा आहे आणि ज्यांना हे शक्य नाही तर त्यांनी 6:30 पासून ते रात्री 11पर्यंत हा उपाय केला तरी चालेल. तर या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी दिवे लागल्याच्या आधी घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. आपण घराची झाडझूड करत नाही, त्यानंतर हातपाय धुवत नाहीत, पण आपल्याला सर्व करूनच आपल्याला मुलांचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि कोणतीही सेवा अग्नीच्या साक्षीनेच केली जाते. धूप आरती लावून दीप लावून घ्यायचा आहे. त्यानंतर कोजागिरी पौर्णिमा असल्याने तुम्हाला तुमची शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला उपाय करायचा आहे. तर या उपायास आपल्या मुलांना तुम्ही देवघरासमोर बसवू शकता. देवघरासमोर जर जागा नसेल तर तुम्ही हॉलमध्ये बसवायचं आहे. उत्तर दिशेला तोंड होईल अशा दिशेवर बसवायचं आहे. चौरंग किंवा पाटावर आपल्याला बसवायचं आहे, जमीनवर बसवू नका. हा उपाय सेवा केल्याने काही फरक होणार नाही, पृथ्वीला जाऊन मिळेल. म्हणून आपल्याला आसनावर किंवा पाटावर मुलांना बसवायचं आहे या किंवा आसनावर बसवायचं आहे. या उपायासाठी आपल्याला ताजी किंवा शिळी पोळी असेल तर ती चालेल. आपल्याला दोन मुलं असेल तर प्रत्येकासाठी वेगवेगळी आपल्याला ही पोळी जी आहे तर ती घ्यायची आहे. आता यावरती आपल्याला जो उपाय करायचा आहे तर तो आपल्याला कसा करायचा आहे, तवा जो असतो तो आपल्या तव्यावरचं जे मागची काळी साईड असते तर ते आपल्याला काळी साईड जे आहे तर त्याचं तव्याचं काळं जे आहे तर ते आपल्याला लावायचं आहे. काजळ असेल तर ते वापरलं तरी चालेल. घरामध्ये तुमचा बुक्का असेल किंवा एखादा काळा रंग असेल ते लावलं तरी चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे, उजव्या हातावरती ही चपाती आपल्याला घ्यायची आहे आणि जे बुक्का आहे किंवा 5 बोटे आपल्याला त्यावरती लावायचे आहे. 5 बोटं आधी उमटल्यानंतर किंवा उमटून द्यायचे आहे किंवा 2 बोटे उमटले तरी चालेल. तर आपल्याला ही चपाती आहे किंवा ही पोळी जी आहे तर ती आपल्याला घ्यायची आहे. मागच्या साईडला आपल्याला त्या तव्याचं काळं लावायचं आहे. 7 बोटं उमटले आहे. त्यानंतर ही पोळी तुम्हाला तुमच्या मुलांवरून 7 वेळेस उतरवून घ्यायची आहे. डोक्या ते पायापासून असं गोलाकारामध्ये तुम्हाला ही 7 वेळेस पोळी उतरवायची आहे. हा उपाय करत असताना कोणाशीही बोलू नये. आता 2 मुलं असेल तर हा उपाय आपल्याला 2 मुलांसाठी सुद्धा सेम दुसरी चपाती घ्यायची आहे आणि अशा प्रकारे 7 बोटे उमटेल असं काळं त्या चपातीला लावायचं आहे किंवा 5 बोटे उमटले तरी चालेल किंवा 2 उमटले तरी चालेल. फक्त काळा रंगाचा आपल्याला तुकडा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. आपल्याला या तुकड्यावरती हे लावल्यानंतर 7 वेळेस आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि ही तुम्हाला पोळी जी आहे तर ती प्रत्येक आपल्याला एखाद्या कुत्र्याला आहे तर त्या कुत्र्याला आपल्याला खाऊ घालायची आहे. कुत्रं जर नसेल तर एखाद्या झाडाखाली ही तुम्ही चपाती जी आहे किंवा पोळी आहे तर ती तुम्हाला ठेवायची आहे. ती पोळी इकडं तिकडे किंवा कुणाला पायाखाली येईल किंवा त्याला वलंडेल अशा ठिकाणी ठेवू नका. मुंग्या वगैरे किडे मकोडे खातील अशा ठिकाणी ही पोळी तुम्हाला ठेवायची आहे आणि तिथे ठेवल्यानंतर बाहेर दिशेला आपल्याला हातपाय धुवूनच घरामध्ये यायचे आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे बघा, ती पोळी ठेवायला गेल्यानंतर कुणाशी बोलायचं नाही किंवा मागे वळून बघायचं नाही. आल्यानंतर पाय धुवूनच आपल्याला घरामध्ये यायचं आहे. आणि आपण हा उपाय करत असताना आपल्या मुलांना घरामध्येच बसायला लावायचा आहे, कारण की हा आपण मुलांवरून वाईट शक्ती किंवा नजरबाधा, अडचणी, सर्व दोष दूर व्हावे म्हणून त्यांच्यावरून ह्या वस्तू उतरवून टाकलेल्या असतात. त्यामुळे त्यांना आपण येईपर्यंत घरात बसायला लावायचं आहे. 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी तुम्ही वेगवेगळी चपाती घ्यायची आहे किंवा एक मुलगा असेल तर त्याच्यासाठी एक चपाती घ्या. मुला मुलींसाठी कुणासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलगी जर मोठी असेल तर मासिक धर्म असेल तिला हा उपाय करता येणार नाही किंवा तुम्हाला मासिक धर्म असेल तर इतर कुणाकडून तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करून घेऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.